नसताना सुद्धा वीस कोटी मिळत आहे. नसताना सुद्धा वीस कोटी मिळत आहे.
त्यावेळी सुद्धा त्यांनी विभागामध्ये नुसतं पाणी लावलेलं आहे, चुना लावलेला आहे कामामध्ये, की आता तुमचं वय झालेलं आहे, तुम्हाला आराम करण्याची सक्त गरज आहे. मग हा निधी त्यांना निधी देऊन त्यांनी काय स्वतःचा विकास करण्यासाठी निधी वापरतायत का?
राज्याच्या राजकारणामध्ये नव्या वादाला सुरुवात झाली आहे. हा वाद आहे माहीम विधानसभेतील. माहीम विधानसभेतील आजी आणि माजी आमदारांमध्ये निधी वाटपावरून जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. निधी वाटप योग्यरित्या होत नाही असं अनेकदा विरोधक आमदार वक्तव्य करताना आपल्याला पाहायला मिळतात, त्यांच्याकडून आरोपही होतात. मात्र आता माजी आमदार सदा सरवणकर यांनी एका बैठकीमध्ये मला वीस कोटींचा निधी मिळाल्याचं वक्तव्य केलेलं आहे.
नसताना सुद्धा वीस कोटी मिळत आहे.
मुळामध्ये हे वक्तव्य करत असताना माजी आमदार सदा सरवणकर यांनी ज्या प्रकारे वक्तव्य केलं त्याच्यावरूनच वाद निर्माण झालाय. नेमकं ते काय म्हणालेत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात.
नसताना सुद्धा वीस कोटी मिळत आहे. नसताना सुद्धा वीस कोटी मिळत आहे.
सदा सरवणकर यांची एक बैठक झाली. या बैठकीमध्ये सदा सरवणकर यांनी विद्यमान आमदाराला केवळ दोन कोटीचा निधी मिळालाय आणि मी आमदार नसूनही मला वीस कोटींचा निधी मिळालाय असं वक्तव्य केलंय. मुळात हे वक्तव्य करताना त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सुद्धा नाव घेतलंय. नेमकं सदा सरवणकरांचं वक्तव्य काय ते पाहूयात.
या जागेला सुद्धा परवानगी नव्हती. आपल्याला माहिती आहे, एखादं स्ट्रक्चर उभं करायचं असेल तर त्याला परवानगी लागते, परवानगी नव्हती. पण नंतर आयुक्त लेवलला आपण ती परवानगी घेऊन हे झालेलं आहे, तुमचंही होईल. आपल्या माहितीसाठी सांगतो, मी पराभूत जरी असलो तरी सुद्धा आपलं जे नेतृत्व आहे, म्हणजे फडणवीस साहेब म्हणा किंवा शिंदे साहेब असलेल्या आमदाराला दोन कोटी मिळाले तर मला नसताना सुद्धा वीस कोटी मिळत आहे. आधी तुम्हाला उद्घाटन करताना मी दिसतोय सगळीकडे. अर्थात समाधान म्हणजे माझा मुलगा आहे, हे लोक आणि शाखा प्रमुख आमचे, ही लोक जाऊन कामांचं उद्घाटन.
तर सदा सरवणकरांच्या या वक्तव्यानंतर आता माहीम विधानसभेतील विद्यमान आमदार महेश सावंत यांनीही त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. वीस कोटींचा निधी घेऊन केवळ विभागाचा नाही तर स्वतःचा विकास करण्यासाठी हा निधी मिळवला का असा आरोप त्यांनी केलेला आहे. यासोबतच निधीची खैरात ही एकनाथ शिंदेकडून वाटली जात आहे असं सुद्धा आरोप हा महेश सावंत यांनी केलेला आहे. नेमकं महेश सावंतांचं म्हणणं काय जाणून घेऊयात.
कारण शाखेमध्ये किंवा आमच्या कार्यालयामध्ये लोक नेहमी येत असतात, वर्दळ असते. हे माजी आमदार कुठे बसतात, कुठे असतात हे आजपर्यंत लोकांना कळत नाही. मग हा निधी त्यांना निधी देऊन त्यांनी काय स्वतःचा विकास करण्यासाठी निधी वापरतायत का, अशी शंका आता जनतेच्या मनात येत आहे. आम्हाला जर पाच कोटीचा निधी मिळत असेल, वार्षिक निधी पाच कोटीचा आम्हाला जर, आणि वार्षिक निधी यांना वीस कोटी, माजी आमदारांना वीस कोटी, आज जी आर मध्ये तर कुठल्या अजूनपर्यंत नाही, परंतु ही खैरात डेप्युटी सीएमनी त्यांना वाटलेली आहे, असे त्यांनी स्वतः कबूल केलेले की एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्यावर वदा वरहस्त ठेवलेला आहे आणि मला जास्तीत जास्त निधी. जर पडलेल्या आमदाराला वीस कोटी आता मिळत असेल, मग ज्यावेळी एकनाथ शिंदे सीएम होते सीएम साहेब होते त्यावेळी तर त्यांना जवळजवळ शंभर कोटीपर्यंतच्या पेक्षा जास्त निधी दिलेला आहे. कारण सिद्धिविनायकचा तुम्ही गेट बघता, त्यालाच जवळजवळ पन्नास का साठ का शंभर कोटीचा निधी दिलेला आहे. हा निधी पाचशे कोटीचा सुद्धा निधी डिक्लेअर आम्ही ऐकलेला. हा निधी स्वतःचा विकास करण्यासाठी ते वापरतात की निवडणुकीच्या काळात जो काही पैसा पसरला, जिथे जाल तिथे नोटाचे बंडल पसरत होते आणि त्यामध्ये माजी आमदार घसरले आणि लोकांनी त्यांना घरी बसवलं आणि लोकांनी चांगला सबुरीचा सल्ला दिलाय त्यांना की आता तुमचं वय झालेलं आहे, तुम्हाला आराम करण्याची सक्त गरज आहे, त्यामुळे तुम्ही आराम करा. परंतु आराम न करता अशा उचापत्या ते करत असतात. त्यामुळे आम्ही त्यांना प्रांजळ मत देतोय, तुमची तब्येत खरोखर खराब झालेली आहे, तुमचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, तुमच्यामध्ये नैराश्याचं वातावरण झालेलं आहे. जो आतापर्यंत तीस चाळीस वर्ष या विभागा विभागामध्ये स्वतःची सत्ता गाजवत होते त्यांना कुठेतरी पानिपत झालेला आहे त्यांचा. त्या पानिपताच्या नैराश्याच्या वातावरणात ते असे वक्तव्य करतात आणि असे निधी डेप्युटी सीएम कडनं जाऊन कसे मिळवतात ते देवाला माहिती, ते त्यांनाच माहिती, त्यांना विचारा. परंतु अशा निधी मिळवून स्वतःचा विकास, अजूनही ते स्वतःचाच विकास करतात.
तर आपण पाहिलं की महेश सावंत यांनी सुद्धा सदा सरवणकर यांच्यावरती आरोप केल्याचं पाहायला मिळत आहे. मुळामध्ये निधी वाटपावरून याआधी सुद्धा राज्याच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळालेला आहे. विरोधकांकडून नेहमीच म्हटलं जातं की योग्य ती वागणूक दिली जात नाही, योग्य तो निधी मिळत नाहीये. मात्र ज्या ज्या वेळेला निधी वाटपाचा मुद्दा येतो त्यावेळेला मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांकडून वक्तव्य होतात. सर्वांना म्हणजे विरोधक आमदार असो किंवा सत्ताधारी आमदार असो, सर्वांना समान निधीचं वाटप केलं जातं. मात्र आता ज्या प्रकारे माजी आमदार सदा सरवणकर यांनी केलेलं वक्तव्य आहे, या वक्तव्यावरून नेमकं या नव्या वादाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता या सगळ्यावरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय प्रतिक्रिया देतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.